मित्रांनो, ज्या क्षणाची सगळेच वाट पाहत होते तो क्षण जवळ आलाय. Bigg Boss Marathi Season six लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये नक्कीच आपल्याला अपडेट मिळतील. नवीन घर, नवीन डावपेच आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सीझनमध्ये कोणकोणते कलाकार असू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Bigg Boss Marathi Season सिक्सचे संभाव्य पंधरा कलाकार. पहिले नाव आहे सोनाली राऊत, दुसरे नाव आहे प्रथमेश परब, तिसरे नाव आहे आशुतोष गोखले, जयवंत वाडकर, संजू राठोड, गौरव मोरे, गौतमी पाटील, रुपाली भोसले, हार्दिक जोशी, मुकेश पंडित, मंदार पडवळ, उर्मिला निंबाळकर, दीक्षिता जोईल, अपूर्वा गोरे, अनुश्री माने. आणि मित्रांनो, काही नावं अशी आहेत: विनायक माळी, विशाखा सुभेदार, शिवानी सुर्वे, यशोमान आपटे, अक्षय केळकर, पुष्कर जोग हे सुद्धा येण्याचे जास्त चान्सेस आहेत. ही आहे आमची अंदाजे यादी. खरी यादी लवकरच समोर येईल. पण तुम्हाला काय वाटतं, यापैकी नक्की कोण बिग बॉसच्या घरात जाणार आणि कोण? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तयार राहा Bigg Boss Marathi Season सिक्ससाठी. तसेच मित्रांनो, बिग बॉस सिक्सचा मराठी रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.